मनोगत व्यक्त करावं. मॅडम, ठेवा.
आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेले सर्व पालक आणि मुख्याध्यापक, प्रथमतः मी माझा परिचय करून देते. माझं नाव उत्कर्षा बंडू गावडे, राहणार गुणवडी, ढेले वस्तीमध्ये राहते मी. आणि माझं पहिली ते चौथी शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेले वस्ती येथे झालं. आणि मी ग्रॅज्युएशन बी फार्मसी केलं आहे मालेगावला SVPM कॉलेजला. तर 12वी झाल्यावर फर्स्ट इयरला असतानाच माझं ठरलं होतं की प्रशासकीय अधिकारी व्हायचं आणि PSIच व्हायचं होतं मला. तर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी 2021ला युनिक अकॅडमीला ॲडमिशन घेतलं आणि असं 10 महिने चालल्यानंतर 22ची ॲड होती. 2022ला मी ही दिली, मेन्स दिली. पहिल्यांदाच फर्स्ट अटेम्प्टमध्येच झालं माझं ते कव्हर. तर अभ्यास करताना बऱ्याचदा विचार येत होता की आपलं होईल की नाही, होईल की नाही. पण घरचे म्हणायचे कर, तू फक्त कर, ते होते. सपोर्ट केला घरच्यांनी मला खूप. आणि मी अभ्यास लायब्ररीत सकाळी 6:30ला उठायचे, उरकून सकाळी लायब्ररीत 8 वाजता जायचे. 8 वाजता गेल्यावर तिथंच नाश्ता वगैरे सगळं करायचे, जेवण. आणि सकाळी 8ला जायचे आणि डायरेक्ट संध्याकाळी 11ला जायचे मी रूमला. मग असं रोजचं माझं शेड्यूल होतं. आणि मी अभ्यास करताना म्हणजे मोबाईल बघतच नव्हते कसला. म्हणजे माझं कोणतं सोशल मीडिया नव्हतं, व्हॉट्सॲप नव्हतं, फेसबुक, इंस्टाग्राम काहीच वापरलं नाही मी. आणि एखादा मूवी पण बघितलं नाही, कारण बघ असं विचारायचं की त्यापेक्षा आपलं एखादा टॉपिक वाचून घे. त्यामुळे मी तसं काहीच बघितलं नाही. फक्त अभ्यासाशी जे रिलेटेड होतं तेच पाहिलं. आणि घरच्यांनी पण खूप सपोर्ट केला त्यांनी मला प्रत्येक गोष्टीत. आणि आपण ज्यावेळेस यशस्वी होतो त्यावेळेस आपल्या एकट्याचाच वाटा नसतो, आपले घरचे असतात, नातेवाईक असतात, आपले शिक्षक असतात. आणि मला जे गायडन्स करणारे होते, GST inspector होते, PSI होते, त्यांनी पण खूप सपोर्ट केला मला. म्हणजे माझ्याच एकटीचं यश नाही, बाकीच्यांचं पण ज्यांनी मला खरं सपोर्ट केला त्यांचं पण सर्वांचं यश आहे. मला पालकांना हेच सांगणे की तुम्ही तुमच्या मुलांना मोबाईल देऊ नका, त्याच्याऐवजी म्हणजे त्यांचं जे कोणत्या गोष्टीचं त्यांचा छंद आहे, आवड आहे, त्यांना त्यांच्या किंवा एखादा खेळ असेल त्यामध्ये त्यांना मोबाईल देण्यापेक्षा ते करा. कोणतं पेंटिंगची आवड असेल किंवा एखाद्या खेळाची आवड असेल. कारण मोबाईल दिल्यावर काय होतं, आपली जी मेमरी म्हणजे जी ग्रास्पिंग पॉवर होती ना ती कमी होती आणि त्याच्यामुळं मग आपण जे अभ्यास करतो ते लक्षात नाही राहत, काहीच लक्षात राहत नाही. आणि योगासनं केलं, रोजच्या रोज मेडिटेशन केलं तर आपल्या ब्रेनमधला जो ऑक्सिजनची पातळी वाढते, त्याने आपली ग्रास्पिंग पॉवर पण चांगली राहते आणि अभ्यास पण चांगला होतो त्यांनी.
तुम्ही पण तुमच्या मुलींना, मुलांना सपोर्ट करा चांगला. आणि त्यांचं मुलींच्या पालकांना सांगेन की त्यांचं लग्न करण्यापेक्षा त्यांच्या मुली हुशार असतात खरं, पण त्यांना संधी दिली जात नाही बऱ्याचदा. मग त्यांना प्रत्येक पालकांनी त्यांना आधी संधी द्या, तुम्ही संधी दिली पाहिजे शिक्षणासाठी. त्या खरंच हुशार असतात, ते काहीतरी करून दाखवतीलच. आणि मुलं पण तुमची, आपण जर योग्य संस्कार लावले, घरात जर खरंच चांगलं वातावरण असेल तर मुलांना पण तेच संस्कार लागतात आपल्या. Thank you सर्वांना.
थोडंच बोलली पण बरोबर मर्मावर बोट ठेवलंय, बरोबर ठेवलंय का नाही? म्हणजे 100% मोबाईल आहे ना, मी नेहमी म्हणतो शाप की वरदान आहे, कधी कधी वरदान आहे, कधी कधी शाप आहे. पण उत्कर्ष आमच्या शाळेतल्या मुलांना मोबाईल वर्ज आहे, अजून पालकांना नाही पण मुलांना नक्की आहे. पालकांना काय होतं आता, त्याची खूप म्हणजे ती त्याच्याशिवाय आपण जीवन जगू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु प्रमाणामध्ये सर्व काही प्रमाणामध्ये असावे या पद्धतीनं आहे. खूप कमी कालावधीमध्ये तिने यश संपादन केलंय. आणि आपली स्कूल म्हणजे आपण एवढं स्पर्धा परीक्षेवरती इयत्ता पहिलीपासून आपण काम करतोय. भविष्यामध्ये घराघरामध्ये असा अधिकारी दिसला पाहिजे. घराघरात म्हणतोय मी तुम्हाला, म्हणजे अजून 5-10 वर्षांनी, 12 वर्षांनी आपण पेरणी चालली आता आपली. आज आपण इथं बसलोय ते काय, त्या पेरणीचाच एक भाग आहे. मशागत म्हणतो ना आपण, पेरणीपूर्वीची मशागत किंवा पेरणी झाल्यानंतर जे काही काम करावं लागतं शेतकऱ्याला, तसंच मुलांच्या बाबतीत हे पालक सहविचार सभा काय आहे त्याच्यासाठीच आहे. तुमच्याकडचं काय, तुम्हाला काम करत असताना काय अडचणी आहेत मुलाच्या, आम्हाला काम करताना काय अडचणी आहेत, गुणवत्तेसाठी आपल्याला काय करणं अपेक्षित आहे, तुमच्या अडचणी काय आहेत, मुलाच्या अडचणी अभ्यासाच्या काय आहेत, टीचरच्या काय आहेत, हेच होतं. आणि तिने एक सांगितलं की घरच्यांकडून होतंय होतंय, ही जो सकारात्मक दृष्टिकोन आहे त्याला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणतो आपण. तिला जर म्हटलं असतं नको करू, महिला आहे, मुलगी आहे, कसं ठेवायचं, काय कसं करायचं, नाही, तू कर. परवाच्या मीटिंगमध्ये डॉक्टरांनी एकच वाक्य काय विचारलं होतं, सांगा एखादं वाक्य. तू लढ. बरोबर आहे, हे होते बघा त्या दिवशी मीटिंग आज 8 दिवसात, तू लढ.
तर आपण मुलांना ज्यावेळेस तू लढ म्हणू का नाही, लढ म्हणजे ते काय लढायला नाही आपल्याला पाठवायचं, पण त्या लढ म्हणण्याचा अर्थ काय आहे, तू कर, होतंय सगळं. तसं तिच्या पालकांनी तिला संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करून दाखवलंय आणि आपल्यासारख्या शाळेला तिचा यथोचित सत्कार करण्याची संधी उपलब्ध करून दिली. रात्री मी 8:45 वाजता पत्र घेऊन गेलो. मला काय फोन पण करून सांगता आलं असतं यांना की तेवढे उद्या मुलीला घेऊन या, पण ते माझ्या प्रोटोकॉलला चालत नाही. मी स्वतः तिच्या घरी रात्री गेलो, पत्र शाळेचं दिलं, उद्या 10 वाजता या, आणि आपल्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी ती आली. आपण यथोचित असा सत्कार केला. त्या सत्काराचा नक्कीच तिच्या भावी आयुष्यामध्ये नक्कीच फायदा होईल तिला आणि ती एवढ्यावरती थांबणार नाही. ती जरी म्हणत असली की मी पोलीस उपनिरीक्षक झाली आता मी तेवढंच ठरवलं, तर मी अजून सांगतो, अजून वर्षा दोन वर्षाला आपल्याला याच्यापेक्षा वेगळ्या ठिकाणी ती दिसेल आणि ती सत्काराची वेळ नक्की आपल्यावरती येणार आहे आणि मी शाळेमध्ये नक्की तो सत्कार सुद्धा आयोजित करणार आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आपण तिला परमेश्वरचरणी मनोकामना व्यक्त करूया आणि आपण आपलं पुढचं जे काम आहे आपलं पुढच्या डिव्हिजनचं, तर मॅडम बेलदार मॅडम त्यांच्या डिव्हिजन.